सोलापुरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे डीजेच्या तालावर नाचताना एका पंचवीस वर्षीय तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अभिषेक बिराजदार असं मृत तरुणाचं नाव असून ही घटना शहरातील एका जयंती मिरवणुकीच्या कार्यक्रमादरम्यान घडली आहे. अभिषेक आपल्या मित्रांसोबत जयंती उत्सवाच्या मिरवणुकीत कार्यक्रमात डीजेवर नाचत होता. या कार्यक्रमात डीजेच्या मोठ्या आवाजात वाजत असलेल्या तालावर तो काही काळ नाचला. काही क्षणांनी तो बाजूला जाऊन उभा राहिला आणि अचानक बेशुद्ध होऊन कोसळला. घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटना घडताच उपस्थितांनी त्याला तातडीने रुग्णालयात हलवले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात या घटनेची आकस्मिक नोंद म्हणून नोंद करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे अभिषेक बिराजदार डीजेवर नाचतानाचा काही क्षणांपूर्वीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तो अत्यंत उत्साहात नाचताना दिसतोय, परंतु त्यानंतर घडलेली शोकांतिका सर्वांनाच हेलावून टाकणारी आहे. या घटनेनंतर कर्णकर्कश आवाजात वाजवल्या जाणाऱ्या डीजेच्या वापरावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. डीजेच्या मोठ्या आवाजामुळे मानसिक आणि शारीरिक त्रास होत असल्याच्या तक्रारी वारंवार समोर येत असतानाच अभिषेकच्या मृत्यूमुळे या विषयाने नव्याने गांभीर्य प्राप्त केलं आहे. सोलापुरात अनेकदा डीजेच्या सोलापुरात अनेकदा डीजेवर बंदी असतानाही नियम धाब्यावर बसवून अनेक जयंती उत्सव कार्यक्रमांमध्ये मोठ्या आवाजात डीजे वाजवले जातात. अशा घटनांमुळे पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.